नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना खूप
असं झालेलं आहे. आणि आता या
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना खूप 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 गुड मॉर्निंग. आणि हो, तुम्हा सर्वांचा दिवस चांगला जावो आणि तुम्हा सर्वांचं खूप एक खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे My own world. तर आता मी उठलेली आहे आणि आता मला बनवायचं आहे वीराचा टिफिन स्कूलसाठी. तर रोज रोज मुलांसाठी काय बनवावं असं लक्ष म्हणजे कळत नाही ना, लक्षात राहत नाही, आज काय बनवू उद्या काय बनवू असं सुचत नाही पटकन काय बनवायचं. तर तर मी काय करत असते, आठवडाभराचं एकदाच लिहून ठेवत असते. मग ते सोमवारी काय द्यायचं आहे, मंगळवारी काय द्यायचं आहे, बुधवारी काय द्यायचं आहे आणि त्यानुसार मग मी त्यांना ते टिफिन देत असते. तर आजचा डे आहे इडलीचा, म्हणजे सोमवारी हे तर तेच नाही, असं आलटून पालटून द्यायचं प्रत्येक आठवड्यात. तर आजचा डे आहे इडलीचा आणि मी त्याच्यासाठी बनवणार आहे इडली. तर चला कशी बनवते मी इडली ते बघूयात. तर हे आहे इथलं आयतं बॅटर. इथे चेन्नईत आयते बॅटर पण भेटतात, पण म्हणजे फक्त चार पाच दिवसासाठी असतात ते, त्यांना फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागतं, अदरवाईज ते बाहेर ठेवले तर खराब होतात. जसं की आपण घरी इडलीचं पीठ करतो ना, हे बघा थोडंसं घट्ट घट्टसर असं आहे. मी आता यात थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. झालेलं आहे व्यवस्थित. त्याची क्वांटिटी मीडियम करावं लागते मला इडलीसाठी, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे बघा असं झालेलं आहे. आणि आता यात टाकू चवीसाठी मीठ टाकूया थोडंसं, कारण की असे भरपूर बॅटर असतात की ज्यात मीठ ऑलरेडी टाकू, त्यामुळे आधी थोडंसं टेस्ट करावं लागतं बॅटर, त्यात मीठ आहे नाही. जर बॅटरमध्ये मीठ नसलं ऑलरेडी तर असं वरतून टाकावं लागतं मग. आणि हे आहे मिनी इडली, याचं नाव आहे मिनी इडली पात्र, जे आपण मराठीत पात्र बोलतो, इकडे चेन्नईमध्ये काय बोलतात माहिती नाही. तर मी हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. मी टाकणार आहे आता थोडंसं तेल. असं तेल टाकलं की कसं व्यवस्थित इडली व्यवस्थित अशी होते. आणि आता मी हे तेल चोही बाजूने सगळीकडे पसरून घेणार आहे. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल, समजा रेग्युलर इडली पात्र वापरूनही असं म्हणजे मिनीचे मिनी काप म्हणजेच रेग्युलर इडली पात्र वापरायचं, त्याला असं कापून कापून त्याचे छोटे छोटे तुकडे करून ते झाले त्याची मिनी इडली. तर माझे रेडी आहे पात्र पण आणि बॅटर पण. तर मी आता हे प्रत्येकाला टाकून घेते. हळूहळू टाकावं लागतं, नाहीतर बाहेर सांडण्याचे खूप चान्सेस आहेत. आधीच एवढंसं छोटंसं आहे, पटापटा होते. मी असंच टिफिनमध्ये काही काही डोसा, इडली, कधी साबुदाणा वडा, कधी असं पॉपकॉर्न. पण सध्या आज पॉपकॉर्न देण्याचा विचार होता माझा त्याला, पण त्याला ना खोकला सुरू, त्यामुळे मग पॉपकॉर्न कॅन्सल केले. म्हटलं चला इडलीच देऊयात. परत चोकोज स्कूलमध्ये कधी कधी त्यांना असं चोकोज वगैरे दिलं तरी चालतं, फक्त फिंगर फूड पाहिजे. चोकोजही द्यायला पाहिजे होते पण नको वाटलं, आधीच त्याची तब्येत बरोबर नाही आणि त्यात गोड खायचं, त्यापेक्षा आपण घरीच बनवूयात छान मिनी इडली आणि तीच देऊयात. आले माझं होत आले, राहिले तीन. आणि मिनी इडली ना मला दोन पात्र लावावं लागतात, एक पात्र लावल्या तरच त्याला बसवते ती इडली, अदरवाईज होत नाही. असं झालेलं आहे मिनी इडली पात्र तयार. आणि हे आहेत असे बारा, तर बारा आणि सहा बघा किती होतात, अठरा. अठराच होतात ना, बारा सहा, हां अठराच होतात. चला इडली पात्र लावते मी. हे आहे इडली पात्राचं स्टँड. आता हे असं ठेवणार आहे इडली पात्र यात. आणि गरम करायला ठेवलं होतं मी, आता त्यात मी ठेवणार आहे इडली पात्र. आणि आता यावर ठेवूयात आपण झाकण. तर झाकण हे स्वच्छ ठेवलं होतं मी करून. तर इथे इडली झालेली आहे आपली. आता याला थोडंसं थंड होऊ देणार मी आणि ह्या इडल्या काढून घेणार आणि परत यात दुसरं एक परतन लावणार मी. तर माझी इथे इडली बनवून झालेली आहे आणि आता ही इडली मी काढून घेणार आहे एक एक करून. थोडंसं गरम आहे त्यामुळे अवघड जाते, स्पॉन्जी झालेली आहे. आता करत आहे मी फोडणीची तयारी. तर इथे मी टाकलेलं आहे तेल थोडंसं आणि त्यात टाकणार आहे मी जिरा. तेल गरम झालेलं आहे, जिरं थोडंसं मी परतून घेणार आहे, तडतडू देणार आहे आणि त्यानंतर मग मी यात इडली टाकणार आहे आणि थोडीसं मीठ. आणि आता टाकूयात इडली. तर याला तेल जर जास्त वाटलं तर थोडंसं टिश्यू पेपरमध्ये त्याला प्रेस करून द्यायचे, म्हणजे कसं तेल असलं तरी निघून जाईल. आणि इथे झालेली आहे आपली इडली डब्यासाठी. आणि इथे रेडी आहे आमच्या स्कूलचा टिफिन, वॉटर बॉटल. हाय, तर आता वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि माझे सर्व कामं आवरून झालेले आहेत आणि मी वाचत बसलेले होते पुस्तक नटरंग. जर कुणी नटरंग मूवी बघितला असेल तर त्याच्याशी रिलेटेड एक बुक आहे आणि ह्याचं लिखाण केलेलं आहे आनंद यादव यांनी आणि खूप अतिशय उत्तमरित्या लिखाण केलेलं आहे आणि स्टोरी खूप भारी आहे. गुन्हा ज्याला तमाशा काढायचा असतो त्याची स्टोरी लिहिलेली आहे. तो किती धडपड करतो, किती लोकांच्या विरोधात जातो आणि कसा तमाशाचा फड उभा करतो हे सगळं यात सांगितलेलं आहे. आणि हा तोंडात काय घातले असं काहीतरी तोंडात घालणं सुरू असते, लक्ष ठेवून राहावं लागते.
Bye bye, say bye.
Bye.
<laughs> तर चला आजचा व्लॉग इथेच थांबूयात. जर तुम्ही मी केलेली इडली बघितली असेल तर कमेंट करून सांगा आणि टिफिन आयडियाही कशी आहे तेही सांगा. आणि हे काय आहे?
बंदे.
वंदे भारत. ते झेंडा म्हणता येत नाही आम्हाला, आम्ही त्याला वंदे भारत म्हणतो. असं आहे ते.
दंदे दंदे.
वंदे वंदे भारत.
नाही दं दंदे.
बरं तेच, बरं तू जे म्हणशील ते. ओके.
मदुसी नाही.
हां काय?
दंदे.
दंदे, बरं दंदे. हां
फोटो काय?
फोटो काढू? फोटो नाही काढत आहे मी, मी बाय बाय करते.
Bye bye.
हां तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि नेहमी खुश राहा आणि दररोज हसण्या हसण्यासाठी विसरत जाऊ नका, हसत जा. बाय बाय. बाय कर ना please.
Bye bye bye.
Bye bye.